नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण हळकुंडापासून घरच्या घरी हळद कशी करायची ते पाहूया. यासाठी मी हे हळकुंड घेतलेले आहेत आणि हे 1.5 किलो हळकुंड आहेत. हळकुंड घेताना चांगले पिवळे धमक आणि वजनदार हळकुंड घ्यायचे. हळकुंड व्यवस्थित निवडून घ्यायचे. हळकुंडामध्ये असे किडलेले सुद्धा हळकुंड असतात, ते काढून टाकायचे, ते अजिबात घ्यायचे नाहीत. चांगले पिवळे धमक वजनदार असे हळकुंड घ्यायचे, म्हणजे त्यांची हळद चांगली पडते. आता हे हळकुंड मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. हळकुंड धुतल्यामुळे काय होतं, या हळकुंडांना जो कचरा लागलेला असतो, धूळ लागलेली असते, ती सगळी स्वच्छ होते, सगळी धूळ निघून जाते आणि हळकुंड आपले स्वच्छ होतात. म्हणून हळकुंड 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने असे चांगले धुवून घ्यायचे, चोळून चोळून धुवून घ्यायचे. त्याच्यावर जो काळपटपणा आलेला असतो तो निघून जातो. आता हे पाणी मी काढून टाकणार आहे. 2-3 वेळा नवीन पाण्याने धुवून घेणार आहे. हळकुंड धुवून घेतल्यानंतर हे असं काळपट पाणी निघून जातं, म्हणून हळकुंड धुवून घ्यायचे आणि आपली हळद चांगली पिवळी धमक होते. 2 वेळा धुवून झालेले आहेत. आता तिसऱ्या वेळासुद्धा भरपूर पाण्याने हळकुंड धुवून घेत आहे. हळकुंड स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे हळकुंड एका मोठ्या पातेल्यात मी टाकत आहे. या पातेल्यात भरपूर पाणी घालून हे हळकुंड असेच भिजत ठेवायचे. भरपूर पाणी घालायचं म्हणजे हळकुंड चांगले भिजतात. आणि हे हळकुंड असेच जोपर्यंत हळकुंड चांगले भिजत नाही आणि ते मोडायला येत नाही तोपर्यंत असंच ठेवायचं पाण्यामध्ये. पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि रोज हे पाणी बदलायचं. जोपर्यंत हळकुंड चांगले भिजत नाहीत तोपर्यंत हळद पाण्यातच ठेवायची. एकाच दिवसामध्ये आपले हळकुंड किती छान भिजले आहेत पहा. हळकुंड एवढे भिजवायचे की हाताने असे सहज मोडले पाहिजे, इतके भिजवायचे हळकुंड. बघा, प्रत्येक हळकुंड असं सहज मोडलं जाते.
हे बघ, आता मी हळकुंड एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. असे हळकुंड स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि धुवून घेतल्यावर असं हे पिवळं आणि काळपट रंगाचं पाणी निघालेलं आहे. आता हळकुंड आपले स्वच्छ असल्यामुळं हळदसुद्धा आपली पिवळी धमक होते. हे सर्व हळकुंड आता मी या दगडी खलबत्त्यात फोडून घेणार आहे, ठेचून घेणार आहे. हळकुंड ठेचताना अशा गाठी अजिबात राहू द्यायच्या नाही. सर्व हळकुंड एकदम चपटी चपटी करून टाकायची, एकसुद्धा गाठ ठेवायची नाही, म्हणजे हळद व्यवस्थित पडते, एकदम बारीक होते. ठेचलेली हळद अशी काढून घ्यायची आणि एका भांड्यामध्ये जमा करून ठेवायची. सर्व हळकुंड मी याच पद्धतीने फोडून घेत आहे, ठेचून घेत आहे. सर्व हळकुंड खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे ठेचून घेतली आहेत. आता ही ठेचलेली हळकुंड आपण उन्हात वाळत घालूया. हळद कडक उन्हात वाळायला टाकायची. चांगली हाताने पसरून वाळत घालायची, पातळ पातळ पसरायची, म्हणजे हळद ही आपली लवकर वाळते. अशा प्रकारे हळद वाळण्यासाठी ठेवलेली आहे. हे हळकुंड कडक उन्हामध्ये 5-6 दिवस वाळवलेले आहेत. कोणतंही हळकुंड हातात घेतलं आणि मोडलं तरी त्याचे 2-4 तरी तुकडे होतातच, म्हणजेच आपले हळकुंड चांगले वाळलेले आहेत. आपण याची आता हळद करू शकतो. मी आता सर्व हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे हळकुंड टाकायचे आणि बारीक करून घ्यायचे. बारीक झाल्यानंतर आपल्या घरात जी बारीक चाळणी आहे त्या चाळणीने बारीक केलेली हळद चाळून घ्यायची.
अशा प्रकारची खाली हळद तयार होते आणि वर जो जाडसर भाग राहिलेला असतो तो जाडसर भाग पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करायचा. अशा प्रकारे मी सर्व हळकुंड बारीक करून घेत आहे. आपले हळकुंड बारीक करूनही झालेले आहेत आणि चाळूनही झालेले आहेत. हळद चाळत असताना जो हा जाडसर भाग उरतो तो सुद्धा वाया जात नाही. तर हा भाग आपण मसाल्यात टाकायचा. मसाल्यामध्ये आपण हळकुंड वापरतो त्याऐवजी हा हळदीचा चुराच वापरायचा. अशा प्रकारे हळकुंडापासून घरच्या घरी हळद तयार केली आहे. ही हळद 100% शुद्ध आहे. याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचे भेसळ नाही. अशी हळद आपण खात्रीने वापरू शकतो. ही हळद आपण चेहऱ्याला लावू शकतो. अगदी लहान मुलांना खोकल्यासाठी औषध म्हणून वापरू शकतो किंवा जखमेवर सुद्धा लावू शकतो. तुम्हाला हळकुंडापासून हळद तयार करण्याची ही माझी पद्धत जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशा प्रकारची हळद नक्की बनवा. अशा प्रकारे तयार केलेली हळद अगदी 2-2 3-3 वर्ष काहीच होत नाही. त्याला किडे लागत नाहीत, अळीजाळी होत नाही, काहीच होत नाही. तुम्हीसुद्धा घरच्या घरी एक वर्ष तरी अशा प्रकारची हळद बनवा आणि शुद्धतेचा अनुभव घ्या. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.